माझे नाव कुमारी आकांक्षा प्रकाश यादव. मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. आज मित्र, फेब्रुवारी महिना आला की लोकांना वेगवेगळे दिवस आठवतात, पण मला मात्र एकच दिवस आठवतो, तो म्हणजे जगात लय भारी माझी एकोणीस फेब्रुवारी. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जुन्नर जवळील शिवनेरी किल्ल्यावर ढोल नगारे घुमू लागले, सनई चौघडे वाजू लागले, कारण त्या दिवशी एक रत्न जन्माला आले. त्या रत्नाचे नाव म्हणजे तुमचे आमचे रयतेचे वाली, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि माझ्या स्वराज्याचं धाक थोरलं धनी श्री छत्रपती शिवाजी महाराज होय. आज जरी शिवजयंती असली तरी मी माझे भाषण माझ्या स्वराज्याचं धाकलं धनी छत्रपती संभाजी महाराज यांच्यासाठी करणार आहे. माझ्या माझ्या स्वराज्यासाठी अत्यंत प्रामाणिकपणे, निष्ठेने, प्रतिष्ठेने राहणारा व वागवणारा माझा राजा, तोही कधी शत्रूला झुकला नाही की कधी शरण गेला नाही. आपल्या राज्यातील स्त्रियांना मान देऊन त्यांचं संरक्षण करणारा पहिला योद्धा छत्रपती शिवाजी महाराज होय. त्यांच्या पायावर पाय रोवून आपली प्रथा जिवंत ठेवणारा दुसरा राजा म्हणजे माझा वाघाचा छावा छत्रपती संभाजी महाराज होय. या महाराष्ट्रात पूर्वी सती प्रथा थैमान घालत होती, याला आळा घालण्याचे काम हे तर संभाजी महाराजांनी केले. अरे, ज्यावेळी संभाजी महाराजांच्या स्वतःच्याच लोकांनी गद्दारी करून फितुरी केली आणि माझा वाघाचा छावा या गिदडांच्या हाती दिला, पण माझा शंभूराजा डगमगला नाही. वाघाला उभा फाडणारा माझा राजा गिदडांना काय घाबरणार? कैदेत असताना राजांबरोबर आणखी एक व्यक्ती कवी कलश हे देखील होते. दोघांचे हात बांधून ठेवले होते. त्रेचाळीस दिवस माझ्या राजाचा छळवाद मांडला त्या औरंग्यानं. अरे, त्या औरंग्याला देव नरकात सुद्धा जागा देणार नाही. हात बांधून औरंग्या विचारत होता की बांधलेले हात पाहुणी गनिम विचारतो लढणार काय? हे ऐकून कवी कलश जोशाने कडाडले. अरे, हात सोडून बोल गनिमा, सांगतो पुढे घडणार काय, सांगतो पुढे घडणार काय. अरे, दहशत त्याला म्हणायची जेव्हा एकट्याला पकडायला ऐंशी हजार सैन्य येतं. वाघ एकटा लढला पण शरण नाही गेला. हो, आपलेच बडवे निघाले नाही तर माझ्या राजाने मुघल कधीच गाडले असते. म्हणूनच कदाचित आज माझा इतिहास रक्ताने रक्ताळलाय आणि भगवा अमर झालाय. अरे, स्वतःचे मरण समोर असताना मरणाला न घाबरून आपल्या राजाशी मी कसा एकनिष्ठ राहिलो राहील तसेच तुम्हीही राहा. हा संदेश माझ्या कवी कलश यांच्या बोलण्यातून दिसेल. आपल्या राजानं आपल्या स्वराज्यासाठी अवघ्या वयाच्या पस्तीसाव्या वर्षी आपलं आयुष्य पणाला लावलं. तो माझा राजा म्हणजे माझा शंभूराजा होय. आताच्या घडीला मित्र, पस्तीस वर्षाचं मूल आपल्या आईचा बाब्या आहे. माझ्या मुलाला काम नको, कष्ट नको, हाल अपेष्टा नको. पण हे जर आई जिजाऊ आई येसुबाई यांनी केलं असतं तर तुमची आमची काय लायकी होती हो स्वतंत्र होण्याची, या मुघली सत्तांना आवरण्याची? अरे, शक्तीपेक्षा युक्ती चालवावी आणि राजांसारखी नीती ठेवावी अशी माझी अपेक्षा आहे. तर या भारत देशातील महाराष्ट्र राज्यात कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील बाळेघोल गावात सुद्धा तुम्हाला छावा जन्मल्यासारखं वाटणार नाही. आपली मान, आपलं राज्य महाराष्ट्र आहे हे सांगते वेळी निष्ठेने मान ताठ राहिली पाहिजे, अशी या शिवपुत्र संभाजी महाराजांच्या मराठी मातीची कीर्ती आहे. अरे, आपल्या स्वराज्यावर राज्य करण्यासाठी शिवाजी राजानंतर आपण राज्य करू. मराठा मुलूक माझा म्हणून मराठ्यांची गादी रिकामी पाहणारा हैवान होता आणि जोपर्यंत मराठ्यांच्या गादीवर मराठा बसणार नाही तोपर्यंत स्वतःचा मुकुट घालणार नाही अशी या औरंग्याने शपथ घेतली. पण हीच शपथ मराठ्यांनी हाणून पाडली. अरे, तुला काय वाटलं, माझी आई जिजाऊ, येसुबाई, ताराराणी हे घडू देतील? शिवानंतर संभाजाला आणि माझ्या वाघासारख्या छाव्याला तू अमर केलंस. लगेच येसुबाईंनी रामराजेंना गादीवर बसवलं, पण शिवसिंहासन कधीच रिकामं ठेवलं नाही. लगेच राज्याभिषेक केला गेला आणि तू मात्र अखेर डोक्यावर मुकुट घातलाच नाहीस.
अरे तू काय मिळवलं? शेवटी कबरच ना. शेवटी हा माझा स्वराज्य आहे, हे मराठ्यांचा आहे, हे लक्षात ठेव. अशा या माझ्या राजाचा मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद साली तुळापूर येथे झाला. पण इथून पुढे किती औरंगे आडवे आले ना, त्या पुढे आडवा येणार तो म्हणजे मराठा होय. आताच्या पिढीने झुकेगा नाही हे शिकवायचे असेल तर पुष्पा नाही, छावा दाखवा. पुन्हा असा इतिहास घडला नाही, पुन्हा असा वाघ कोणी लढला नाही, पुन्हा असा इतिहास कोणी घडला नाही, पुन्हा असा वाघ कोणी लढला नाही. लाखो दुःख सहन केले माझ्या राजाने, शेवटी जीव सुटला पण धर्म सोडला नाही, शेवटी जीव सुटला पण धर्म सोडला नाही. अशा या माझ्या शंभूराजासाठी जन्मासाठी मी एक छोटीशी कविता म्हणते. झाला झाला जन्म झाला बाळ राज जन्मलं, सैराणींच्या कुशीत धाकलं धनी हासलं, सैराणींच्या कुशीत धाकलं धनी हासलं. अहो जिजाऊंनी नाव शंभूबाळ ठेवलं, अहो जिजाऊंनी नाव शंभूबाळ ठेवलं. शिवपुत्रांचं गोड कौतुक साऱ्या रयतेनं केलं, शिवपुत्रांचं गोड कौतुक साऱ्या रयतेनं केलं. गड पुरंदर कसा गेला नटून थटून, गड पुरंदर कसा गेला नटून थटून. सनई चौघडे वाजती दिंडी दरवाजातून, सनई चौघडे वाजती दिंडी दरवाजातून. गडावरली मंडळी गेली सारी गेली सारी हरपून, हत्ती चौफेर फिरती गोड साखऱ्या वाटून. रानू आता मोठी झाली अक्काताई, शंभूबाळ कडेवरी सारखे हसत राही. हरवले लवकरी सई छत्र आईचे, दुधाई धारावणी संगोपन केले शंभूंचे. सवंगडी रोज येती होती तलवारबाजी, सवंगडी रोज येती होती तलवारबाजी. शंभू बाळांच्या सरावाला हजर राजे शिवाजी, शंभू बाळांच्या सरावाला हजर राजे शिवाजी. थांबले मथुरेस तेव्हा झाले पंडित ज्ञानी, थांबले मथुरेस तेव्हा झाले पंडित ज्ञानी. शिकल्या विविध भाषा झाली समृद्ध वाणी, शिकल्या विविध भाषा झाली समृद्ध वाणी. चौदाव्या वर्षी लिहिला सुसंस्कृत ग्रंथ बुधभूषण, चौदाव्या वर्षी लिहिला सुसंस्कृत ग्रंथ बुधभूषण. महाकवी जाहले राजे त्यांच्या लेखणीला वंदन, महाकवी दाखले राजे त्यांच्या लेखणीला वंदन. अजिंक्य शंभूराजे झाले दुसरे छत्रपती, अजिंक्य शंभूराजे झाले दुसरे छत्रपती. बातमी गेली आग्र्याला दडपली औरंग्याची छाती, बातमी गेली आग्र्याला दडपली औरंग्याची छाती. हुतात्मा झाले शंभूराजे झाले अजरामर, हुतात्मा झाले शंभूराजे झाले अजरामर. धर्मनिष्ठ स्वराज्य रक्षक कीर्ती भारतभर, धर्मनिष्ठ स्वराज्य रक्षक कीर्ती भारतभर. फितुरीच्या कैदखान्यात सह्याद्रीचा सिंह अडकला, फितुरीच्या कैदखान्यात सह्याद्रीचा सिंह अडकला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा राजा जखमांनी माखला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा राजा जखमांनी माखला. सूर्य कोणाला झाकत नाही, डोंगर कोणाला वाकत नाही, सूर्य कोणाला झाकत नाही, डोंगर कोणाला वाकत नाही. मराठा असल्याचा अभिमान बाळगा, कारण मराठा कोणाच्या बापाला पण घाबरत नाही, कारण मराठा कोणाच्या बापाला पण घाबरत नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.